पहिल्या गटाचं नाव घोषित करावं.
जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी, गाव कवडा आणि गटाचे नाव आहे जय बिरसा मुंडा शेतकरी गट. अभिनंदन.
सर, पुन्हा एकदा.
जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी, गाव कवडा आणि गटाचं नाव आहे जय बिरसा मुंडा शेतकरी गट.
बिरसा मुंडा शेतकरी गट. जोरदार टाळ्या. त्यांना येण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. बिरसा मुंडा शेतकरी गट. बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा शेतकरी गट तृतीय पुरस्कार. जोपर्यंत बिरसा मुंडा पुरस्कार स्वीकारतायत, मी तोपर्यंत पुन्हा एकदा विनंती करतो, विनंती वजा सूचना आहे, सगळे पुरस्कार प्रदान करून झाल्यानंतर सर्वप्रथम मुख्यमंत्री साहेब इथून, देवेंद्रजी इथून निघतील आणि त्यानंतर आपल्याला निघता येईल, त्यानंतर दरवाजे उघडण्यात येतील 1-2 मिनिटानंतर. त्यामुळे आपापल्या जागीच बसून राहा. जय बिरसा मुंडा शेतकरी गट, खूप खूप अभिनंदन.
खूप अभिनंदन.
जय.
जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि आता मी अतुल कुलकर्णींना विनंती करते की त्यांनी तृतीय पारितोषिक मिळवणाऱ्या दुसऱ्या गटाचं नाव घोषित करावं.